मम्मा, मला नाही राहायचं बरं त्यांच्यासोबत.
हा.
ते रोज रोज मला भांडत येते, रोज भांडणं होते आमचे.
बाई, तसं म्हणून कसं जमन ग? राहावं लागतं, होत असतं संसारात, दा मानल्याशिवाय गाडी चलत नाही.
मग रोजच भांडणं असतात का काय? रोजच कशाहून बी सामान आणत नाहीत, काही नाहीत, घरामध्ये तेल नाही, मीठ नाही, इथून जे पीठ मीठ देतीस त्याच्यावर भागत आहे.
असतं बाई, कवा नसतं.
तेल सगळं संपलंय. मी 4 दिवस झालं तेल सांगते, आणि ना गेले तेल बी.
आणते ना, त्यांच्या मागं काय असन बाई ताण, त्यांना विचारायचं.
काय नाही ताण त्यांच्या मागं, काय ताण आहे त्यांच्या मागं?
काय गाड्या माणसा मागं बी ताण असतो.
काय काम धंदा बी करीत नाही. त्यांना म्हणलं कुठं काम करा, कुठं काम काम बी करीत नाहीत. पप्पांनी काम बघितलं होतं तिथं करा म्हणलं त्या हॉटेलवर, तिथं बी नाहीत करीत.
हं. करते न करते न, तसं येड्यावानी करीत जाऊ नाही.
नाहीत करीत ते.
करते तर.
त्यांना कितीदा म्हणलं तरी त्यांना ऐकत नाहीत आणि काही नाही तर.
आपण सांगू त्यांना एके दिवशी समजून, कशामुळे तशी करते ती विचारू त्यांना.
नाही तर पप्पाला घरी लावून दे, पप्पा येऊन त्यांना सांगते आणि समजून.
दम त्यांना बोलून घेऊ आपण फोन करून, आणि कशामुळे करते ते तशी ती विचारू आपण त्यांना.
मला नाही राहायचंच नाही, नाही तर मला तर नाही तर तलाकच घ्यायचा आहे बरं त्यांच्यासोबत. बस खाली बस रे तू.
खाली बस शिव. हो, एवढं लगे तलाकन कुठं काय असतं का ग बाई?
मग काय आहे तर रोजच भांडणं, रोजच भांडणं.
नाही असं काही कारण, त्यांना आपण विचारू.
पोराला खायला काही नाही घरामध्ये.
बाई, आहेत की ग आम्ही कमी जास्तीला.
मग तुम्ही देतात त्याच्यावर तर भागत आहे ना.
मग मग आता चलत आहे जवळ चलून द्यायचं, आपण त्यांना विचारू. गोडी गोडीने काय बी होत असतं बाई.
दूध नाही त्याला, त्याला दूध नाही, काही नाही. दूध दूध लावा म्हणते तो दूध बी लावेना गेले तर.
हाय, आता आपली म्हैशी यायला लागली, आपली म्हैशी येईन तुझ्या बापाजवळ देत जाईन, आणि तसं येड्यावानी करू नाही.
त्याला सॉक्स आणा म्हणते 2 दिवसापासून, सॉक्स बी नाही आणले.
आणते ना, आणते ना, आणते ना, आम्ही आहेत. आपलं गोडीने राहायचं, काय म्हणतेत काय नाही, त्यांच्या मागं काय टेन्शन आहे विचारायचं बाई. असं काही ताण त्यांना बाहेरचा.
काय ताण आहे त्यांना बाहेरचा, काय ताण नाही.
गोडी गोडीत विचारायचं बाई, गोडीने डोंगर उचलतो.
नाही मम्मा, मला नाही सहन होत त्या सासूचा बी ताण, त्या नंदाचा बी ताण, त्या नवऱ्याचा बी ताण. मला अजिबात राहायचं नाही बरं तिथं.
बाई, तसं म्हणून कुठं भागत असतं का ग? येड्यावानीच करीतीस.
नाही, त्यांचं माझं बिलकुल जमतच नाही. आमच्या सारखं कंटिन्यू भांडणं होते ते. रोजच उठलं सकाळी भांडणं, दुपारी भांडणं, रात्री भांडणं. मला नाही राहायचं म्हणजे नाही राहायचं. मला डिवोर्स घ्यायचा, मला दुसरं काय माहिती नाही.
बाई, ते बोलत असले तर आपण शांत राहत जावा जरा. नाही राहायचं म्हणून भागत असतो हे काय भांड बासन होय बदलायला? नाही राहायचं म्हणून भागत असतं का?
कवार ऐकून घ्यायचं, कवार उठ
हे सोन्यासारखं लिकरू आहे, त्याच्याकडे बघावा, त्यांचं काय आहे ते बघावा, विचारावा. ते भांडायला लागले तर आपण शांत बसत जावा, आपण विचारू त्यांना काय आहे ती.
बघत आहेत का ते लेकराला? नाहीत बघत, मला नाहीत बघत, काही नाहीत बघत. आणि काय करायचंय राहून बी?
बघत येतं, बघत येतं.
नाही राहायचं मला त्यांच्यासोबत, मला नाही राहायचं.
नाही राहायचं म्हणून कसं भागन ग? येड्यावानी बोलत तीस.
मी आता आले इकडं, मी जात नाही वापस, जाणारच नाही मी.
माझं माझं काय आहे ते.
आलीच रागवायता ग, 2 दिवस राहा, आपण विचारू, तुझ्या सासूबाईला बोलून घेऊ, त्यांना जावायला बोलून घेऊ, काय म्हणतेत काय नाही बघू.
कशाला त्यांना बोलून घ्यायचं आणि विचारायचंय न ग.
नग नग म्हणजे काय हे?
बोलवायचं नाही त्यांना आता, डायरेक्ट कोर्टामध्ये बोलू काय आहे ते.
हो, कोर्टामध्ये नाही तर कुठं? एक लेकरू झालंय, हे झालंय आणि कोर्टामध्ये जाती.
कोर्टातच बोलू. तर डायरेक्ट कोर्टात, कोर्टात काय होईल ते होईल.
हो, कोर्टामध्ये जाती. कोर्टामध्ये गेल्याने भागत असतं? संसारात भांड्याला भांड लागल्याशिवाय राहत असतं का?
जा जा म्हणून लावले, म्हणले नको येऊ वापस. मी बी जातच नाही आता वापस, नाही जाणार मी.
हो, नको येऊ म्हणले असते ना रागवायता ग, लगेच तेवढं मनाव धरीत असतेत का?
मग.